नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणाऱ्या PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करायचं आहे, ज्यामध्ये चालू घडामोडीवाला हे Telegram चॅनल जॉईन करायचं आहे आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. आणि अद्यापपर्यंत तुम्ही जर आपल्या चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण दररोज सकाळी 6 वाजता चालू घडामोडीचे प्रश्नोत्तर घेऊन येत असतो. आज दिनांक 14 नोव्हेंबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, ॲग्रीस्टॅक योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कृषी क्षेत्र, ऑप्शन बी. बघा, ॲग्रीस्टॅक योजना काय आहे, सध्या चर्चेतला मुद्दा आहे, त्यामुळे याच्यावर लक्ष द्या. ही एक संघराज्यीय रचना आहे आणि डेटाची मालकी फक्त राज्यांकडे आहे. ठीक आहे, म्हणजे राज्य सरकारकडे. तर उद्देश कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना जलद व पारदर्शक पद्धतीने देणं हा याचा उद्देश आहे. जी सुरुवात 14 ऑक्टोबर 2024 ला महाराष्ट्रासह 24 राज्यात केंद्र सरकारने हे सुरू केलं आहे. तर देशातील प्रत्येक शेतकऱ्याला जमिनीच्या नोंदीशी जोडलेले फार्मर ID किंवा शेतकरी ओळखपत्र मिळेल, जे त्यांना विशिष्ट प्रकारे ओळखेल. यामध्ये शेतकऱ्यांचा डेटाबेस तयार केला जातो. याद्वारे शेतकऱ्यांना रिअल टाइम माहिती आणि सेवा उपलब्ध होतील, ज्यामुळे शेतीमध्ये लक्षणीय सुधारणा होऊ शकते. त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. या कार्डचा उपयोग करून पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, कृषी विभाग यांत्रिकीकरण योजना, थेट लाभ हस्तांतरण योजना, पीक कर्ज सुलभपणे मिळवण्यासाठीच्या या ओळखपत्राचा उपयोग होणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दुसरा बघूया. डेव्हिड साजले यांना बुकर पुरस्कार कोणत्या कादंबरीसाठी मिळाला आहे? तर यांना मिळालेला आहे फ्लेश या कादंबरीसाठी, ऑप्शन बी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, डेव्हिड झासले यांना त्यांच्या फ्लेश या कादंबरीसाठी 2025चा बुकर पुरस्कार मिळाला. बुकर पुरस्काराची रोख रक्कम आहे 50,000, 50,000 काय, तर हे आहे 50,000 पाऊंड. म्हणजे एक पाऊंड जर पकडलं तर त्याची किंमत 105 ते 110 रुपये असते भारतीय चलनामध्ये. तर 50,000 पाऊंडची किंमत आज साधारण 52,50,000 ते 55 लाख पर्यंत आहे. ठीक आहे, आणि हे जे चिन्ह आहे हे पाऊंडचं चिन्ह आहे. ठीक आहे, जसं रुपयाचं असं आर आणि असं असतं तसं हे पाऊंडचं आहे. ठीक आहे, आयर्लंडचे लेखक आहे रॉडी डोएल, हे जज आहेत, पॅनलचे अध्यक्ष होते.
फ्लेश ही कादंबरी हंगेरियन स्थलांतरित कामगार वर्गाच्या इस्तवानच्या जीवनाचा शोध घेते. तर 2016 मध्ये ऑल that man is साठी डेव्हिड झासले यांना यापूर्वी शॉर्टलिस्ट करण्यात आले होते. ठीक आहे, पण पुरस्कार त्यांना 2025 मध्ये मिळाला. सहावा राष्ट्रीय जल पुरस्कार 2024 मध्ये सर्वश्रेष्ठ राज्य कोणते ठरले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, महाराष्ट्र. बघा, सहावा राष्ट्रीय जल पुरस्कार 2024 मधील राज्य पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक आहे महाराष्ट्र राज्य, दुसऱ्या क्रमांकावर आहे गुजरात राज्य, तर तिसऱ्या क्रमांकावर आहे हरियाणा राज्य. तर सर्वोत्तम शहरी स्थानिक संस्थांमध्ये प्रथम क्रमांक नवी मुंबईचा आहे, सॉरी, महाराष्ट्रातील नवी मुंबई. तर 18 नोव्हेंबर 2025 रोजी हे पुरस्कार प्रदान करण्यात येतील नवी दिल्लीतील विज्ञान भवनाच्या पूर्ण सभागृहात राष्ट्रपती यांच्या हस्ते. चौथा प्रश्न बघूया. भारतीय लष्कराचे भैरव बटालियन कोणत्या निमित्ताने जाहीर करण्यात आले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कारगिल विजय दिवस, ऑप्शन बी. बघा, भैरव बटालियन चर्चेतला मुद्दा आहे. भारतीय लष्कराने नवीन विशेष युनिट आहे. भारतीय लष्कराने नुकतेच याचे फोटो जाहीर केले. 26 जुलै 2025 ला लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी ही घोषणा केली होती. 26व्या कारगिल विजय दिवसाच्या कार्यक्रमात या बटालियनची घोषणा केली होती. अत्यंत प्राणघातक विशेष दल आहे. यामध्ये 200 ते 250 जवान आहेत. पहिले युनिट 1 ऑक्टोबर पासून कार्यरत झाले आहेत. तर 2030 पर्यंत अशा 23 बटालियनचे नेटवर्क तयार केले जाणार आहे. पाचवा प्रश्न बघूया. सायबर गुन्ह्यांना तोंड देण्यासाठी जगातील पहिला वैश्विक करार कोणत्या ठिकाणी झाला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे हनोई, ऑप्शन सी. सायबर गुन्ह्यांना तोंड देण्यासाठी 72 राष्ट्रांनी संयुक्त राष्ट्रांच्या ऐतिहासिक करारावर स्वाक्षरी केली. स्वाक्षरी झाली 25 ऑक्टोबर 2025 ला. एकूण 72 देशांनी हा करार केला. तर ठिकाण होतं हनोई, व्हिएतनाम येथील या ठिकाणी या सह्या झाल्या. तर सायबर गुन्ह्याविरुद्ध लढण्यासाठी जगातील पहिला सर्वसमावेशक वैश्विक करार आहे आणि पहिले अधिवेशन आहे. भारताने या करारावर सही केली नाही. ठीक आहे, हे महत्वाचं लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 6, राष्ट्रीय एकता दिवस कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, सरदार वल्लभभाई पटेल. ठीक आहे, बघा, 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस, सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती आहे. 2025 मध्ये सरदार पटेल यांची 150वी जयंती साजरी केली जात आहे. राष्ट्रीय एकता दिवस 2014 मध्ये सुरुवात झाली. त्यांनी स्वातंत्र्यानंतर 562 प्लस संस्थानाचे भारतात विलिनीकरण केले. 2025 ची थीम आहे एक भारत आत्मनिर्भर भारत. सरदार वल्लभभाई पटेल भारताचे पहिले गृहमंत्री होते. आधुनिक भारतीय सेवांचे जनक त्यांना म्हणतात. तर त्यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1875 रोजी गुजरातमधील नडियाद या ठिकाणी झाला. बारडोली सत्याग्रहादरम्यान त्यांनी सरदार ही पदवी मिळाली. जमीन महसूल मूल्यांकनात वाढ. तर 1991ला भारतरत्न त्यांना दिला गेला. मरणोत्तर. तर रोमन कायदा विषयात प्रावीण्य आणि त्यात पुरस्कार मिळाला होता. 1917 मध्ये अहमदाबाद स्वच्छता आयुक्त म्हणून नियुक्त. तर 1931 मध्ये काँग्रेस अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली होती. तर आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? प्रश्न क्रमांक 7. आणि हे आहेत प्रकाश देसाई, सॉरी रंजना प्रकाश देसाई. ठीक आहे, ऑप्शन बी. बघा, आठवा वेतन आयोगाची स्थापना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली 28 ऑक्टोबर 2025 ला. आयोगामध्ये एकूण सदस्य आहेत 3, अध्यक्ष आहेत रंजना देसाई, तर सदस्य आहेत पुलक घोष, पार्ट टाइम सदस्य आहेत, तर सदस्य सचिव आहे पंकज जैन. अध्यक्ष सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश रंजना प्रकाश देसाई. पुलक घोष IIM बेंगलोरचे प्राध्यापक आहे, डेटा सायन्स आणि AI तज्ज्ञ आहे. तर पंकज जैन 1990 बॅचचे IAS अधिकारी आहे, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे ते सेक्रेटरी आहे. तर आयोगाला त्याच्या स्थापनेच्या तारखेपासून 18 महिन्यांच्या आत आपल्या शिफारशी देणे बंधनकारक आहे. तर 1 जानेवारी 2026 पासून शिफारशी लागू होतील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, भारताचे 53वे सरन्यायाधीश कोण असतील? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सूर्यकांत शर्मा. तर ते देशाचे 53वे न्यायाधीश असतील. 24 नोव्हेंबरला ते न्यायमूर्ती सूर्यकांत हे शपथ घेतील. सध्या ते सर्वोच्च न्यायालयातील सर्वात वरिष्ठ न्यायाधीश आहेत. मूळचे हरियाणातील हिसारचे आहेत. हरियाणातील सर्वात तरुण महाधिवक्ता आहेत आणि पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात कायमस्वरूपी न्यायाधीश होते. दक्षिण कोरियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनग्वा कोणाला दिला गेला? आणि हा दिला गेला ऑप्शन सी डोनाल्ड ट्रम्प यांना. प्रश्न क्रमांक 10 बघा, या ठिकाणी आपला माईक म्यूट झाला होता त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025 नुसार भारताचा सैन्य वर्गातला क्रमांक कोणता आहे? आणि हा आहे ऑप्शन सी चौथा. प्रश्न क्रमांक 4, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025 मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली सैन्य कोणते आहे? आणि हे आहे अमेरिका, ऑप्शन सी. बघा, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025 जगातील सर्वात शक्तिशाली सैन्याची यादी जाहीर केली जाते आणि याची रँकिंग खालील प्रमाणे आहे. अमेरिकेचा क्रमांक आहे 1, रशियाचा क्रमांक आहे 2, चीनचा क्रमांक आहे 3, भारताचा क्रमांक चौथा आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. दक्षिण कोरिया 5 नंबरला आहे, तर पाकिस्तान 12 नंबरला आणि जगातील सर्वात शक्तिशाली लष्करी देश आहे अमेरिका. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 12 बघा, भारताने 2025 मध्ये हेनले पासपोर्ट इंडेक्स मध्ये कोणता क्रमांक मिळवला? आणि हा मिळवला 85वा. बघा, काही महत्वाचे इंडेक्स आणि भारताचा त्यातील क्रमांक. हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 भारताचा क्रमांक 85वा, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025 भारताचा क्रमांक 38वा, ग्लोबल पेन्शन इंडेक्स 2025 52वा क्रमांक, तर ग्लोबल हंगर इंडेक्स 2025 102वा क्रमांक भारताचा, ग्लोबल पीस शांतता इंडेक्स 2025 115वा क्रमांक. प्रश्न क्रमांक 13 बघा, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली? तर ही केलेली आहे प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 14, आशियानची 47वी शिखर परिषद कुठे झाली? आणि ही झाली क्वालालंपूर, ऑप्शन बी. मलेशियाची राजधानी क्वालालंपूर. बघा, तिमोर लेस्ते हा आशियानचा अधिकृतपणे 11वा सदस्य बनला. म्हणजे तिमोर लेस्ते काय आहे? हा देश आहे, हा 11वा सदस्य देश आहे एशियन या संघटनेचा. तर दिनांक 26 ऑक्टोबर 2025 ला हा बनला, 47व्या आशियान शिखर परिषदेत बनला. कोणत्या ठिकाणी बनला? क्वालालंपूर, मलेशिया या ठिकाणी. ठीक आहे, क्वालालंपूर ही मलेशियाची राजधानी आहे, हे लक्षात ठेवा. तर 2011 मध्ये यांनी प्रपोज केला होता, म्हणजे सदस्यपदासाठी अर्ज केला होता. तर 1999 मध्ये कंबोडिया हा शेवटचा देश आशियानमध्ये सामील झाला होता. तब्बल 26 वर्षानंतर आणखी एका सदस्य देशाला घेतलेला आहे. तर आशियानचे आता 11 सदस्य झालेले आहेत. ते कोणकोणते बघूया. थायलंड आहे, मलेशिया आहे, सिंगापूर आहे, इंडोनेशिया आहे, फिलिपाईन्स आहे, ब्रुनेई आहे, व्हिएतनाम आहे, म्यानमार आहे, लाओस आहे, कंबोडिया आहे आणि तिमोर लेस्ते आहे. ठीक आहे, भारत याचा सदस्य नाही. तर यावर्षीची थीम आहे इन्क्लुझिव्हिटी अँड सस्टेनेबिलिटी. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि आपला 15वा प्रश्न आहे, ग्रँड सेंट्रल टर्मिनल हे जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक कोणत्या शहरात आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे न्यूयॉर्क, ऑप्शन सी. ठीक आहे, तर मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला मोफत PDF आणि क्विजसाठी Telegram Channel चालू घडामोडीवाला चालू जॉईन करा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. आणि जे पोलीस भरतीचे विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना की पोलीस भरतीचा फॉर्म कसा भरावा आणि त्या संदर्भातील 2 व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते एकदा बघून घ्या. ज्यांना पोलीस भरतीचा फॉर्म भरता येत नसेल त्यांनी खालील क्रमांकावर संपर्क साधा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.